तसं माझं कुटुंब खूप मोठं होतं. 27 माणसांचं कुटुंब 10 बाय 10च्या खोलीमध्ये राहत होतं. प्रत्येक मुलांवर संस्कार करायला आईवडिलांना वेळ नव्हता किंवा घरामधल्या इतरांनाही वेळ नव्हता. महत्त्वाचं असं होतं की शाळेमध्ये मुलांना एकदा घातलं की आपण सुटलो अशी आईवडिलांची भावना असायची, कारण त्यांना बरीच कामं असायची. माझा जन्म 1943चा. वयाच्या 7व्या वर्षापासून शाळेत घातलं जायचं. महानगरपालिकेची जी शाळा होती खेतवाडी 9व्या गल्लीत, मी गिरगावकर. त्या बिगारीमध्ये मला मास्तर होते, बिवलकर मास्तर. आजही काळी टोपी, हातात छडी, पांढरा असा झब्ब्यासारखा शर्ट, पांढरं धोतर नेसलेलं मास्तर माझ्या डोळ्यासमोर येतात. अशा माझ्या मास्तरांना लाखो लाखो शिरसाष्टांग नमस्कार. सर, जिथे कुठे तुम्ही सगळे असाल ना, तिथे हा तुमचा विद्यार्थी तुमच्या पायाशी बसलेला असेल एवढं लक्षात ठेवा.